Check hello check hello check 1 2 3 hello check.
काय क्या है?
आणि दुसरा परत काल विधानभवनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी तिसरा पेनड्राईव्ह 3.0 आरोप केले. सर, ज्या पद्धतीनं कारवाया सुरू आहेत, विधानभवनाचं सत्र सुरू आहे, पुन्हा ईडी सक्रिय झालेलं आहे.
नाही, आम्ही असं ठरवलेलं आहे की केंद्रीय तपास यंत्रणा आणि महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षनेते यांची जी हातमिळवणी सुरू आहे, केंद्रीय तपास यंत्रणा आणि महाराष्ट्रातल्या विरोधी पक्ष यांची हातमिळवणी म्हणा, मिलीभगत म्हणा, त्यातून असं दिसतंय की महाराष्ट्रातलं सरकार त्यांना चालवू द्यायचं नाही, त्यांना हे सरकार उद्ध्वस्त करायचं आहे खोट्या प्रकरणातून, असे सगळे खोटे विषय निर्माण करून याला तुरुंगात टाकू, त्याला तुरुंगात टाकू. त्याच्यामुळे एकदा त्यांनी आमच्यावरती कोणते आरोप आहेत का आम्हाला अजून माहीत नाही, पण हे आरोपपत्र परस्पर तयार करतात. असं करा मग, ज्यांना ज्यांना तुम्हाला तुरुंगात टाकायचं आहे ती यादी तयार करा आणि केंद्रीय तपास यंत्रणांना सांगा की महाराष्ट्रातल्या या 25 लोकांना आम्हाला तुरुंगात टाकायचं आहे, आम्हाला तुरुंगात पाठवून द्या आणि मग आमच्यावरती आरोप लावा, मग आमच्यावरती आरोप लावा. आधी तुरुंगात टाका आणि मग आरोप लावा, काही हरकत नाही. तुमचा जो आत्मा आहे महाराष्ट्रद्रोही तो शांत करा.
नाही, आपण सर, ज्या पद्धतीच्या या सगळ्या कारवाया होत आहेत, एकीकडे चर्चा आहे सूड भावनेतून होत आहे, मध्यावधी निवडणूक.
ज्या पद्धतीच्या नाही आहेत बरं का, कुपद्धतीच्या, घाणेरड्या पद्धतीच्या, याला पद्धत म्हणत नाही, याला सूड बदला, सूड आणि बदला याच्याशिवाय दुसरा शब्द याला वापरता येणार नाही. महाराष्ट्रामध्ये इतकं नीच आणि इतकं हलकट पातळीवरचं राजकारण या महाराष्ट्रात कधीही झालं नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या शत्रूशी सन्मानानं वागण्याचा सल्ला दिला होता. हा आमच्या महाराष्ट्रातला साधू संतांचा, बरं का, राजा महाराजांचा, देवदेवतांचा असा एक संदेश आणि असा एक मत की शत्रूशीही सन्मानानं वागलं पाहिजे. आम्ही काय पाकिस्तानातून आलो? उलट तुमचे संबंध आहेत काय कसले? यांच्या घरात रोज पेनड्राईव्ह बाळंत होतात का? यांच्या घरामध्ये रोज पेनड्राईव्ह बाळंत होतात का? बघावं लागेल. कसले हा पेनड्राईव्ह, तो पेनड्राईव्ह, हा पेनड्राईव्ह, आम्ही एकच कव्हर ड्राईव्ह मारू.